बघताय आपण, मी या चांगले बटाट्यांची साल आता काढून घेतलेली आहे आणि आता ह्याला आपल्याला उभ्या याच्यामध्ये याला कट करून घ्यायचं आहे या बटाट्याला. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी ते जे साल काढलेले बटाटे होते त्याला मी चांगला आता बारीक उभ्या ह्याच्यामध्ये त्याचे पीस करून घेतलेत. आता याला 2-3दा मी थंड पाण्यामध्ये धुवून घेतो, म्हणजे याचा स्टार्च कमी व्हायला मदत होईल, कारण की हा बटाटा जो आहे तो कच्चा आहे, ह्याला उकडलेला नाही आहे आपण, म्हणून याला 2-3दा चांगला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं, म्हणजे असं पांढरं पाणी गेलं पाहिजे. त्याच्यानंतर परत त्याला थंड पाण्यामध्ये मीठ घालून त्याला किमान पाऊण तास तरी भिजवून ठेवायचं. बघत राहा Aku's Kitchen. मी या सर्व कट केलेला बटाटा या पाण्यामध्ये चांगला स्वच्छ त्याला आता धुवून घेतो आणि परत आपल्याला एक पाऊण तास तरी त्याला भिजत घालायचं आहे मीठ घातलेल्या पाण्यामध्ये. बघत राहा Aku's Kitchen. त्याचा स्टार्च आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे, असं पूर्ण त्याचं पाण्यामध्ये स्टार्च त्याचं कमी व्हायला मदत होईल. बघा, बऱ्याच प्रमाणामध्ये पाणी हे आता पांढरं झालेलं आहे. आता हे पाणी परत आपण बदलून घेऊ आणि परत एकदा त्याला धुवून घेऊ स्वच्छ. बघत राहा Aku's Kitchen. अजून एकदा आपल्याला त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं स्टार्च निघून जायला आपल्याला मदत होईल. अजून एकदा मी त्याला धुवून घेतलेलं आहे. आता मी हे परत पाणी काढून टाकतो, मग आपण याच्यात दुसरं पाणी घेऊन त्यात आपण मीठ टाकून घेणार आहोत. मी बटाट्याच्या फोडी ज्या आहेत आपण केल्या होत्या त्या परत त्यातलं पाणी आता काढून घेतलं आहे. आता ह्यात आपल्याला थोडं सेंधा नमक टाकायचं आहे, साधं मीठ नाही आहे ते. आणि या मिठामध्ये आपल्याला बटाट्याचे त्या फोडी भिजवून ठेवायच्यात. बघत राहा Aku's Kitchen. मी मीठ टाकलेलं आहे त्याच्यात. आता मी ह्याच्यात परत पाणी टाकून घेतो आणि ह्याला जवळपास आपल्याला पाऊण तास आपल्याला याच्यात भिजवून ठेवायचं आहे या फोडींना, म्हणजे सर्व बटाट्यामध्ये ते मीठ आतमध्ये जिरलं जाईल. बघत राहा अकूज. ह्याला आपण आता पाऊण तासासाठी ठेवून देणार आहोत. बघताय आपण आपला बटाट्याचे आपण जे चिप्स कापून घेतले होते उभे, त्याला जवळपास एक तास मी त्याला ठेवलेले आहे. आता हे आपण पाणी ह्याच्यातलं काढून घेऊ आणि याला स्वच्छ कोरडं करून आपण कडक तेलामध्ये याला तळणार आहोत. बघत राहा. मी आता त्या चिप्सला कपड्यावर टाकून चांगलं त्याला स्वच्छ त्यातलं पाणी पूर्णपणे मी आता काढून टाकतो. त्याला एकदम कोरडे करणारे. कोरडे झाल्यानंतर आपल्याला त्यांना तळायचं आहे. बघत राहा की बटाट्याचे चिप्स जे आहेत आपण फिंगर चिप्स अत्यंत मी त्याला कोरडं करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल पण घेतलेलं आहे. चांगलं त्याला कडकडीत तापल्यानंतर आपल्याला त्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण की आपलं तेल चांगलं आता गरम झालेलं आहे. आता आपण याला तेलामध्ये सोडू आणि चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत त्याला आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. 3 ते 4 मिनिट त्याला आपल्याला चांगलं डीप फ्राय करायचं आहे. हलकासा गोल्डन सोनेरी रंग यायला लागला की आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याला काढून घेऊया. बघताय आपण की आपली गरमागरम फिंगर चिप्सची डिश तयार आहे. तिला आपण टोमॅटो आणि ग्रीन चिल्ली सॉससोबत आपण सर्व करणार आहोत. वाटलं तर तुम्ही याच्यावर चाट मसाला आणि थोडंसं तिखट देखील टाकू शकता, पण काही गरज नाही. सॉस असताना आपण तशी मजा याच्यामध्ये येते. तर नक्की करून बघा एकदा घरी, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. मी आपली वाट बघतोय, नक्की या. आणि धन्यवाद आणि खूप खूप आपले मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen.